काय रे पुनपुन्या, काय करतोय?
काय?
अरे इकडे काय करायला एकटा?
तुला काय करायचंय?
सागऱ्या, प्रेमाने बोलते तर नीट बोल ना.
ए लते, तू तुझं काम कर ना.
ए सागऱ्या, तुझ्या तर
लते, उगा कशाला त्याच्या नादी लागती? तू चल आपली.
दिल दिल दिल. आईला सागऱ्या, ही बी चप्पल तुटली बघ.
चप्पल तुटली?
होय.
कोणाची होती?
आणि छाया, तू इथं? अय्यो बघ कसली भारी हसती ती. आणि सागऱ्या, तू इथं काय करायला?
अरे काय नाही, बसलो होतो.
काय रे गचपण ढवळ्या, मी काय वेगळं विचारलं का?
ए लते, शिवाय द्यायची काही काम नाही.
हा नाही तर काय, आम्हाला बी येतात कळला का शिव्या, आणि ते बी एकशे बडकर एक, कळलं का?
शिव्या येतात?
होय.
दे बरं, दे बघू.
लते, पोरांच्या नादी लागू नको हं. मज बिंदास असशील पण पोरांपासून जपून, कळलं?
आणि ए लते, तुला माहितीये का गावातली पोरं कशी आहे ती, काय करते ना ते तुला बी कळायचं नाही बघ.
ए ढवळ्यापाशी बांधला पावळा, वानसकट गुण बी लागला.
लते, अगं लते, तू आहे ना मन चुकीची बोललीस बघ.
ए देऊ का एक? ह्याला ती मध्ये खोट काढतो तुझ्या आईला ते.
तू शिव्या द्यायली आणि ते बी आईवरून. पोरं मासूम आहेत ती, उगा कशाला त्यांच्या नादी लागती? जाऊ दे ना, सोड, कर माफ त्यांना.
ए माफ कर, काय माफ कर? आणि तू शिव्या देणार होय? होय? शिव्या देणार? दे ना, दे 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 शिव्या दे. तुझं कसं आहे ना लते, अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ, अशी गत आहे तुझी.
ए छचुंदर, तुझ्या आईचा बुजगाव ना तुझ्या लहानपणी गर्दीत हरवलं दोन पायाचा वानर.
सागऱ्या, ती मला दोन पायाचं वांदर म्हणली.
आईला पम्या दिसत तर नाही.
त्याला ती समोर तोंड चालवतो आणि काय बोलला? बळ दाखवू का तुला? ये इकडे ये.
लते छोड ना, छोटे बच्चे बडे हो जाएंगे तो सुधर जाएंगे. सोड, तू चल आपली घरी.
ए पम्या चल, काय माहित आपल्याला.
हा नाही तर काय, आपण काय ते सारखे रिकाम टेकडे आहेत का? आई सागर सागर सागर.
लते जाऊ दे ना, तू पण गो कोणाच्या मध्यात घुसती, कशाला नादी लागती त्यांच्या?
मी नाही गेले तेच उलट्यात घुसल्यात. आणि तो चिमन चौंग्या त्याला तर चांगलीच अद्दल घडवते, त्याला तर सोडतच नसती. नाही अद्दल घडवली ना तर नाव नाही लावणार. लतिका तुकाराम आवळे.
चल, काय सगळ्यांची भांडत असती का?
ऐक वा, काय रे वा. ए राम्या, अरे चहा पाठवर.
हे घ्या दादा कॉफी.
तू आला वय घेऊन. तू झाला यार.
दादा, मला एक कळत नाहीये, तुम्ही सारीवर एवढा भरोसा कसा ठेवू शकता?
हम्म
मोना तुमची बहीण आहे, तुम्ही तिला जाऊन का विचारत नाही डायरेक्टली?
हम्म
सारी खरंच बोलत असेल का? कशावरून वाटतं तुम्हाला?
पक्या, मला नाही वाटत सारी खोटं बोलत असं, कारण की तिला खोटं बोलून फायदा काय? तिला माहिती आहे मी किती गरम डोक्याचा आहे. ती स्वतःहून वाघाच्या गुहेत आली म्हणजे तिला माहिती आहे की शिकार तर होणारच आहे. काहीतरी डोक्यात शिजते तिच्या.
पण दादा, ती तिच्या स्वार्थासाठी तुमचा विचार का करणार?
हे बघ पक्या, तिचा जो स्वार्थ आहे, स्वार्थ असल्याशिवाय ते हे काय कळणार नाही.
ती स्वतःहून मला हातमिळवणी करायला आली, म्हणजे तिचा काहीतरी ह्याच्या मागं खूप मोठा स्वार्थ आहे.
पण मला हे कळत नाहीये, सागऱ्या, राहुल्या, पम्या ते तिचे खास दोस्त आहेत, ती त्यांच्यासोबत कशी गद्दारी करणार?
हम्म हम्म साल्या तिच्या डोक्यात काहीतरी शिस्त आहे आणि तिला ना एका दगडात दोन पक्षी नाही तीन पक्षी मारायचे.
ते कसं?
त्याचाच विचार मी करतोय. मला ते तीन पक्षी तर कळालेत, पण ती पहिला गेम कुणावर टाकणार आहे ना ते मला बघायचंय.
ते तीन कोण आहेत?
<laughs> पहिला रावल्या आणि दुसरी मोना.
मोना आणि तिसरा?
तो मीच. तिला वाटतंय ती एक गेम खेळते, पण तिला हे माहित नाही त्या गेमचा बादशाह मीच आहे.
आपल्याला कसं कळणार तिचा प्लॅन?
ते कळेल कळेल रे, ते एक दिवशी नक्की कळेल. सारी माझी भोळी आहे, तिला वाटतं आपल्याला काय कळणार नाही, ते आपण नक्की शोधून काढू.
ठीक आहे दादा, द्या द्या दादा, मी घेतो.
हम्म.
लते, कैऱ्या बघ किती आहेत.
हा ग, तुला खायचे का?
नको नको लते, मागच्या वेळेला तू लय घोळ केला होता.
अगं थांब ग, चल आपण खाऊयात.
लते अगं नको ना.
अगं ये ग, तू काय घाबरतीस का? ये आपण बसूयात जरा इथं. ये अगं ये ना.
नको बाई, मी नाही बसणार. नको, मला भीती वाटते बाई.
अगं कोणाला घाबरतेस? ये मी आहे ना, ये. कैऱ्या खूप आल्यात ग, है ना? ही बघ, धर खा. अजून लय आहेत ग.
लते, तुला हे सगळं करून काय मिळतं ग? मुलीसारखी मुलगी तू, जरा मुलींसारखी वाग.
काय केलं मी? थोडी गंमत तर केली, त्याच्यामध्ये काय झालं एवढं?
अगं पण अगं पण लोकांना त्रास होतो.
मग लोकांना होतं ना, आपलं काय?
हो दिलबरा आ आ दिलबरा आपण की तू आपण तेरा.
ए नाग्या, नाग्या, हा बघ, मला न बघताच पुढे निघून चाललाय.
ए बाबा, आता काय सांगू नको तसलं, माझं लय महत्वाचं काम आहे, मी चाललोय, मला जाऊ दे.
काय महत्वाचं काम आहे मला पण सांग की.
का तुला का सांगू? कोण तू?
मी कोण? एवढे दिवस माझ्या माग माग करत होता, आता मी कोण?
जाऊ दे ना लते, जाऊ दे, त्याला महत्वाचं काम असेल, कशाला उगा अडवती, काम नाही व्हायचं त्याचं.
बाकी ए खा जरा तिचा हातातला आंबा ग, तिचं उष्टा खाल्ल्याने तुला बुद्धी येईल जरा बुद्धी.
काय ए नाग्या, तुझा फनारे फनफनाय लागलाय, नीट राहा नाहीतर बघ.
अरे तू काय मागच्या जन्मी मांजर बिंजर होती का ग? बघाल तेव्हा नुसती आडवी जाती तिडवी जाती. आता गप्पा बस, आता मला मागे जावं लागेल चार पावलं.
नाग्या, तू मला धमकी देतो ह्या लतीला? आता तर तुला सोडतच नसती. सांग कुठे चाललाय ते, काय काम आहे तुझं?
ते भांडण बिंडण ठीक आहे का ते, पण असं भांडणामध्ये रोमॅन्टिक होत जाऊ नको. जवळ आलं ना असं काय होत ना, धस होत धस.
काय होतं
धस
ते? काय असतं?
ते ना असं हृदयाचे ठोके असे धडधड होतात आणि श्वास आहे ना असा.
एक गावरान मेंदूवाड्या आणि तू वाळलेलं फतफद, तुमच्या दोघांना नाही का चिमटीत मुरडून टाकेल. माझ्या नखा एवढं बी नाही तुम्ही दोघं.
ए लते, तू आहे ना इतर वेळेचं काही नाही, पण नागेश समोर माझा असा अपमान नको करत जाऊ, मला नाही आवडत ते.
का ग?
मला नाही आवडत ते.
मग काय आवडतं तुला?
तू
अयो
नाही म्हणजे तू असं प्रेमाने बोलत जाऊ नकोस का, माझं बी काळजात धस होते,
का पण का ग? कसं होतं? धस होत धस होते.
धस होते.
अरे तिरसटवाडीच्या बाजार नमुना, तुम्हाला काय वेळ आहे की नाही का कधी बी चालू होत आहे?
लते ना काय दिसतं ना येळ दिसत, मला फक्त हिचं प्रेम दिसत.
खरं?
ए मीना कुमारी, तू काय लाजते ग? आईला दोघं जन्मजन्मी भुक्या असल्यासारखं करताय. ए निघ रे तू.
हे लते, मला बी भूक आहे फक्त हिच्या प्रेमाची.
अय, तू जातो का घरी आता? का काढू चप्पल? हा
चालू आहे की.
लते, तू दरवेळेला अशीच करती.
माझ्या बने बनाया प्यारवरती पाणी फिरवत असती.
ए तू गप ग, नुसतं भुन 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 भुन. चल घरी, चालली प्रेम करायला, चल.